नेहमीच काय बाहेरून आणायचं, चला आज घरीच ट्राय करूया का? तर चला आता मी फ्रेंच फ्राईज बनवायला घेते. तर फ्रेंच फ्राईजसाठी बटाटे घेतले दोन आणि स्वच्छ व्यवस्थित धुवून घेतले, त्याच्या साली काढून घेतल्या आणि एका बाजूला पहिल्यांदा कढईमध्ये थोडं पाणी घेतलं, त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि ते उकळायला ठेवले. बाजूला बटाट्याचे व्यवस्थित ते असे फ्रेंच फ्राईजला लागतात त्या पद्धतीचे काप करून घेतले आणि छान स्वच्छ पाण्यामध्ये ते काप सगळे व्यवस्थित धुवून घेतले. त्यानंतर पाणी उकळलंच होतं तर त्याच्यामध्ये 80% असे बटाटे उकडून घ्यायचे व्यवस्थित आणि परत बाहेर काढायचे आणि ते व्यवस्थित आपल्या कपड्याने, टिश्यू पेपरने, कशाने कोरडे करून घ्यायचे व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा असा कॉर्नफ्लॉवर घालायचा आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कडक अशा गरमागरम तेलामध्ये तळून घ्यायचं. तर हे दोन वेळा तळायचं आहे बरं का, पहिल्यांदा तळायचं, जर तुम्हाला कुरकुरीत हवं असेल तर दोन वेळा तळून घ्या. आणि आता बघा म्हणजे छान असे फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. तर हे सॉस बरोबर अगदी मस्त लागतात बा, तुम्ही पण करून बघा नक्की.